लग्नानंतर होईलच प्रेम. भाग ब्याऐंशी. सिया बानीला चिडवत म्हणाली, यावेळी अगदी योग्य झालंय. जी कायम सगळ्यांची टांग खेचते तीच आज शांत उभी आहे. वाह, आज काहीतरी मजा आली. बानी आता खूपच लाजली होती. तिला सार्थककडून कधी असं काही होईल अशी अपेक्षाच नव्हती. तिला वाटलंच नव्हतं की तो असं काही करेल. तिने रागाने त्याच्याकडे पाहिलं, पण सार्थकने तिचा तो लुक पूर्णपणे इग्नोर केला. तेवढ्यात आयत म्हणाली, हे सगळे किच्ची किच्ची खेळतायत. सगळ्यांचे लक्ष आयतकडे गेलं. ती अजूनही डोळ्यांवर हात ठेवून उभी होती, पण तिच्या बोटांमध्ये इतकी जागा होती की ती सगळं काही आरामात पाहत होती. अद्वैतने तिला उचलून घेतलं आणि म्हणाला, हम्म, अगदी बरोबर. आयतने पटकन डोळे मिचकावले आणि म्हणाली, मी पण किच्ची करणार. गर्वने तिचं ऐकताच पटकन विचारलं, आणि तू कुणाला किस करशील? आयतने थोडा विचार केला आणि मग स्वराकडे पाहून म्हणाली, पल्लीला. पल्ली आयत सारखी क्यूट क्यूट आहे. तिचं बोलणं ऐकून स्वरा हसली. अद्वैतने सगळ्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, थोडा वेळ शांत बसणं शक्य नाही का? जणू आम्ही कुठंतरी पळून जाणार होतो. आहिरा तोंड वाकड करत म्हणाली, ज्या पद्धतीने तू वहिनीला पकडून घेऊन गेला ते बघून आम्हाला वाटलं की आता एक मोठं भांडण होणार आहे. आम्हाला काय माहीत होतं की इथे सगळं सॉर्ट आउट होणार आहे. खरं तर एवढंच नाही, तर एखादा लव्हली मोमेंट सुरू होणार आहे. मिहीरने तिच्याकडे पाहिलं आणि तिचा हात धरून हलकच दबावत म्हणाला, थोडी तरी लाज बाळग. सारखी सारखी एकाच गोष्टीचा उल्लेख करून स्वतःलाही आणि समोरच्यांनाही ऑकवर्ड वाटायला लावतेस. आहिराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, मी काय केलं? मी काहीच केलं नाही. मला काहीही बोलणं बंद कर तू. अद्वैतने त्यांच्याकडे पाहत म्हटलं, अरे ठीक आहे, तुम्ही दोघं भांडण सुरू करू नका, नाहीतर वाटेल की इथे तिसरा किससुद्धा होतोय. हे ऐकून आहिराच्या डोळ्यांत आश्चर्य पसरलं. तेवढ्यात रामने सगळ्यांना थांबवत म्हटलं, बस करा आता. झालं ते झालं, काहीही बोलू नका, मुलं इथेच आहेत. आधीच दोन प्रकार बघून झालेत. जे बघतील तेच शिकतील. थोडं विचारपूर्वक वागायला शिका, तेच बरं. सगळेजण आश्चर्याने रामकडे पाहत होते. सियाने पटकन त्याच्या कपाळाला हात लावून तपासत म्हटलं, तुझी तब्येत ठीक आहे ना? कसली गोंधळलेली वाक्य बोलतो आहेस? तूच आहेस ना राम? रामने तिचा हात बाजूला करत म्हटलं, हो, मीच आहे आणि मीच बोलतो आहे. असा रिॲक्ट करायचं थांबव. जे योग्य आहे ते योग्यच आहे. तो खूपच गांभीर्याने बोलत होता. अद्वैत समजून गेला की आता त्याला आपल्या मित्राचंही ऐकावं लागेल. आणि तसंच दुपार झालेली होती आणि सगळ्यांना भूकही लागली होती, म्हणून सगळ्यांनी तिथेच झिलच्या काठी बसून शांतपणे लंच केला. तसेही पूर्वा आता तिथं नव्हती, त्यामुळे त्यांना त्रास देणारं कोणीही नव्हतं.
लंचनंतर सगळ्यांनी मुलांबरोबर भरपूर मजा केली आणि भरपूर खेळही खेळले. संध्याकाळपर्यंत ते तिथेच होते आणि सूर्य मावळल्यानंतर सगळे परत घरी आले. घरी आल्यावर शैलवीजी सगळ्यांकडे पाहून म्हणाल्या, कसा गेला दिवस? गर्वने पटकन म्हटलं, बर झालं तुम्ही दोघं नाही आलात, नाहीतर वाट लागली असती आपली. त्याचं हे वाक्य ऐकून शैलवीजी आणि केशवजी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. अद्वैतने पटकन त्याला पिंच केलं. गर्वने चिडून त्याच्याकडे रागाने पाहिलं तर अद्वैतने डोळे वटारून शांत राहण्याचा इशारा दिला. सियाने परिस्थिती सांभाळत म्हटलं, ती पूर्व आली होती आंटी, आणि मग तुम्हाला तिच्या ड्राम्याची कल्पना आहेच. सियाचं बोलणं ऐकून शैलवीजी लगेच स्वराकडे पाहू लागल्या, पण स्वरा शांत होती. त्यांनी हळूच सुटकेचा निश्वास टाकला. त्या अजून काही अडचण नको होती असं त्यांना वाटत होतं. शैलवीजी सगळ्यांकडे पाहत म्हणाल्या, ठीक आहे, आता जा लवकर फ्रेश होऊन या, मग डिनर करूया. तसंचही नऊ वाजायला आलेत, वेळेवर येता आलं नसतं का? गर्वने पटकन म्हटलं, आई, वेळ कसा गेला कळलंच नाही तिथं. खूप मजा आली. मला तर वाटतं आपल्याला अधूनमधून अशी पिकनिक करायलाच हवी. केशवजी त्याचं ऐकून म्हणाले, ठीक आहे, आता आधी जा आणि फ्रेश होऊन या. सगळे आपापल्या खोलीत गेले. अद्वैत आणि स्वरा त्यांच्या खोलीत आले. स्वरा कपाटाकडे वळली तेवढ्यात अद्वैतने तिला पकडून स्वतःकडे ओढलं. ती थेट त्याच्या छातीवर आदळली. तिने डोकं वर करून अद्वैतकडे पाहिलं. तो फक्त तिच्याकडेच पाहत होता. अद्वैतने तिचे केस तिच्या चेहऱ्यावरून अलगद बाजूला करत प्रेमाने म्हटलं, गेल्या काही दिवसांत जे काही झालं त्यासाठी सॉरी. तू म्हणशील तर मी व्यवस्थित सगळं समजावून सांगेन. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दोघं एकत्र आहोत. बाकी काहीच महत्त्वाचं नाही. ती त्याचं बोलणं ऐकून हलकसं हसली आणि म्हणाली, आपण नंतर बोलूया. जे व्हायचं होतं ते झालं. आता काही बदलता येणार नाही. तसंच मला अजून स्वयंचा मुद्दा सुद्धा सोडवायचाय. समजत नाही त्याला कसं समजावू. अचानक हे आठवलं आणि ती थोडी अस्वस्थ झाली. अद्वैतने तिला आपल्या छातीशी ओढून घेत घट मिठी मारत म्हटलं, मी काहीतरी विचार करतो, तू सोडून दे. स्वराने काहीच उत्तर दिलं नाही, फक्त तिने अद्वैतच्या पाठीवर आपले हात घट्ट आवळले. इकडे स्वयकालपासून वेड्यासारखा फिरत होता. त्याला समजत नव्हतं की स्वरा त्याच्या भावना का समजून घेत नाहीये. पण त्याला हे समजूच शकत नव्हतं की कोणत्याही भावना कोणावर लादता येत नाहीत. त्याने सुरुवातीपासूनच स्वरावर दबाव टाकला होता, ती त्याचं सगळं ऐकावं, प्रत्येक गोष्टीत धमकावणं, घाबरवणं आणि त्याचा परिणाम इतका झाला होता की आता स्वरा त्याच्या अस्तित्वालाच घाबरू लागली होती. काल तिने स्वयला जे काही बोलून टाकलं होतं ते सगळं तिचा साचलेला राग होता.
ती थकली होती. घरी अद्वैत आणि तिचं नातं विस्कळीत झालं होतं. त्यात पूर्वा सतत तिला फोटोज पाठवत होती आणि त्यातच स्वयंचं कॉलेजमध्ये दररोज गुलाब देणं वगैरे प्रकार. अशा सगळ्या परिस्थितीत ती किती शांत राहिली असती? याचाच परिणाम होता की तिने सर्व राग स्वतःवर काढला. स्वयरागाने ओरडत स्वतःशीच म्हणत होता, ही मुलगी समजते का काही? चार वर्षांपासून तिच्या मागे आहे मी, पण हिला काही कळायचंच नाही. तिने स्वयव्यासला काय समजलंय? आणि मलाच काय होतं तिच्यासमोर, मी स्वतःसारखा राहूच शकत नाही. मला वाटतं जर तिने माझं खरं रूप पाहिलं तर घाबरेल, पण हिच्या वागणुकीमुळेच मला ते करावं लागतं जे मला नाही करायचं. स्वय स्वतःशीच बडबड करत होता. त्याला अद्वैत आणि स्वराच्या नात्याबद्दल अजिबात माहिती नव्हती. त्याच्यासाठी तर फक्त तो एक व्यक्ती होता ज्याच्या छातीशी ती उभी होती आणि त्याला यामध्येच रस होता की तो व्यक्ती कोण आहे. त्याला जाणून घ्यायचं होतं, पण स्वराने स्पष्ट नकार दिला. तिने इतकंच म्हटलं की तिचं वैयक्तिक आयुष्य आहे आणि ती ते आपल्या मर्जीने जगेल, दुसऱ्यांच्या सांगण्यावर नाही. आणि हे अगदी खरंही होतं. लहानपणापासून तिच्या वडिलांनी तिला कंट्रोल केलं होतं आणि मग स्वयंही तसाच वागत होता. अशा परिस्थितीत स्वराचं असं म्हणणं चुकीचं तरी कसं ठरेल? इकडे सगळ्यांनी एकत्र डिनर केलं. आहिरा आणि मेहर त्यांच्या घरी गेले होते. डिनरनंतर अद्वैतने सार्थकला भेटण्याचा विचार केला आणि त्याच्या खोलीकडे गेला. त्याने दरवाजा नॉक केला तर सार्थकने आत यायला सांगितलं. अद्वैत त्याच्याकडे गेला आणि काही न बोलता त्याला मिठी मारली. सार्थकने हसून त्याच्या पाठीवर थोपटत म्हटलं, सगळं ठीक आहे ना? अद्वैतनं त्याच्यापासून बाजूला होत मान हलवली आणि म्हणाला, thank you सार्थकजी. तुम्ही नसता तर मला खरंच कळलं नसतं काय करावं. सार्थक फक्त हसला आणि म्हणाला, ठीक आहे. तसंही गैरसमज लवकरच क्लिअर करून घ्यावेत. नंतर या छोट्या छोट्या गोष्टी मोठं रूप घेतात. नातं जर दोन लोकांचं असेल तर त्याला त्यांच्यामध्येच ठेवलं पाहिजे. अद्वैत हसत त्याच्याशी सहमत झाला. थोड्या वेळाने अद्वैत पुन्हा आपल्या खोलीत आला. त्याने स्वरा पाहिली, जी बाल्कनीत बसलेली होती. तो तिच्या दिशेने गेला. स्वराची नजर त्याच्यावर गेली तेव्हा ती हसत म्हणाली, आलात तुम्ही? अद्वैत तिच्या शेजारी बसत म्हणाला, हो, सार्थकजींकडे गेलो होतो. स्वराने हसत उत्तर दिलं, आज काही सुकून वाटतोय. अद्वैत तिच्याकडे पाहू लागला. मग तिला जवळ घेत आपल्या मिठीत भरत म्हणाला, तुला कसं समजलं की मी पूर्वाला भेटत होतो? स्वरा काही क्षण शांत राहिली. मग आपला फोन उचलून त्याच्याकडे दिला. अद्वैतने एक हाताने फोन घेतला आणि फोटोज व मेसेजेस पाहू लागला. काही फोटो अननोन नंबरवरून होते, तर कालचा फोटो स्वतः पूर्वानेच पाठवला होता. अद्वैतने फोन साईडला ठेवत स्वराला घट मिठीत घेत म्हणाला, मी तिच्याकडे जाणारच नव्हतो. तसा काही इरादा नव्हताच, पण तिने आत्महत्येचा प्रयत्न केला. स्वराने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं तर तो पुढे म्हणाला, हो, त्या दिवशी मिस्टर सिसोदिया यांचा कॉल आला होता.
त्यांनी सांगितलं की पूर्वा छतावरून उडी मारण्याची धमकी देत होती. जर मी नाही गेलो तर काहीतरी वाईट होईल. म्हणूनच त्या दिवशी गेलो होतो. आणि जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा डॉक्टर म्हणाले की ती नॉर्मल आणि आनंदी राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते आणि स्वतःच काही वाईट करू शकते. स्वराने खोल श्वास घेत त्याच्याकडे पाहत विचारलं, वाईट नाही वाटणार तर एक गोष्ट सांगू? अद्वैतने तिच्याकडे पाहिलं तर ती म्हणाली, तुम्ही क्रॉस चेक करायला हवं होतं. काय माहीत, डॉक्टरही तिच्यासोबत. तिने आपली गोष्ट तशीच अपूर्ण सोडली. पण अद्वैतच्या मनात ही गोष्ट क्लिक झाली. स्वराने त्याच्या चेहऱ्याकडे पाहत म्हटलं, माहिती आहे ना, लोक काहीही करू शकतात. आणि जेव्हा समोर दिसारखा माणूस असतो तेव्हा तो आपल्या हट्टासाठी काहीही करू शकतो. कारण मी ती हटखोरी लहानपणात सोसली आहे, जेव्हा इतर मुलं खेळण्यात व्यस्त असतात. अद्वैत एकटक तिच्याकडे पाहत राहिला. त्याने खोल श्वास घेतला आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, समजलं. जे काही असेल ते क्लिअर होईल. तुला काळजी करण्याची गरज नाही. मी आहे ना. स्वराने हसून डोळे मिटले आणि म्हणाली, तुम्ही आहात, माहिती आहे. पुढचा दिवस. अद्वैतने आज ठरवलं होतं की पूर्वाला भेटून सगळं स्पष्ट करून घ्यायचं. तिने स्वराला फोटो का पाठवले हे त्याला समजत नव्हतं. तो लवकर तयार झाला. स्वराने त्याला तयार होताना पाहिलं आणि विचारलं, इतक्या लवकर कुठे निघालात? तुझ्या बहिणीकडून माझ्या प्रश्नांची उत्तर घ्यायला. अद्वैतने कुठलाही भाव न देता उत्तर दिलं. स्वरा काही क्षण शांत राहिली आणि म्हणाली, राहू द्या ना, गोष्ट वाढेल. खरंच मला अजीब वाटतंय. अद्वैत तिच्याजवळ आला आणि तिचा चेहरा हातात घेऊन म्हणाला, या गोष्टीत तू शांत राहू शकतेस, पण मी नाही. तिने आपल्यामध्ये गैरसमज निर्माण केला. मी तिला असंच जाऊ देणार नाही. मला कारण समजायला हवं तिने असं का केलं. मी प्रयत्न करत होतो तिच्याशी नॉर्मल राहायचा आणि तिने माझ्या वागणुकीचा फायदा घेतला, तेही माझ्या पत्नीला दुखवण्यासाठी. याचा हिशोब तिला द्यावाच लागेल. पण ती काही बोलणार होतीच की अद्वैतने तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि तिच्या कपाळावर किस घेत म्हणाला, पण बिन काही नाही. मी सगळं सांभाळेन. तू फार विचार करू नकोस आणि कॉलेजसाठी शांतपणे तयार हो. स्वराने आता काहीच बोललं नाही. अद्वैत कपाटाकडे गेला आणि तिच्यासाठी एक ड्रेस काढून तिला दिला, गेट रेडी. स्वराने ड्रेस पाहिला. तो एक वाईन रंगाचा नी लेंथ ड्रेस होता. तिने अद्वैतकडे पाहून विचारलं, ही कोणत्या आनंदात? अद्वैतने हसत उत्तर दिलं, छान दिसतेस यात, घालून टाक. तीही हसली आणि ड्रेस घेऊन वॉशरूममध्ये निघून गेली. अद्वैत काही वेळ तिला पाहत राहिला आणि मग स्वतः तयार होऊन खोलीबाहेर निघून गेला. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.